लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
हं.
म्हणजे चाळीस पन्नास वर्ष होऊन गेली.
हां.
तो बसणं आम्ही तर रहिवासी मुलं लेकरं सगळे नातवंड परतवंड हे तर झाले आम्हाला.
हां.
त्यातून मतदान मतदानचा वापर आमचा फुकटच गेला.
हां.
नुसतं आश्वासन देऊन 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 आम्हाला पुढं ढकलं ढकलं आतापर्यंत आलं. आणि शेवटी आमचा उद्ध्वस्त परपंच सगळा हातानं कमवलेला, कष्टानं कमवलेला सगळा उद्ध्वस्त होऊन शेंडी आमचं रेल्वेवाले तोडफोड केली आमची.
उद्ध्वस्त केला.
दिलं होतं ना काहीच ना काढा मग.
लेटर आम्हाला दिलं होतं, पण पहिलं चाळीस वर्षापूर्वी सुद्धा आम्हाला आलं नाही लेटर, काय नाही. आधी मध्ये आलं ते लेटर. आम्ही आता आम्हाला पर्याय जागा मिळाल्याशिवाय तर आम्ही झोपडी तोडता तोडू शकत नाही, बरोबर आहे ना?
होय की.
आता मोडतोड केली, आम्ही कुठं जाऊन राहणार? त्याबद्दल पर्याय जागा मिळूपर्यंत सुद्धा या लोकांनी आमची हे केलं नाही, दखल घेतली ना.
दखल घेतली नाही त्या.
अचानक आलं, अगोदर दिलं होतं, पण आम्हाला वाटलं की चार दिवस ढकल त्याला पुढं, असं आमच्या लोकांनी वाटलं, पण ते त्यांनी तेवढं वाटू दिलं नाही.
हं.
अचानकच जाऊन दोन जेसीबी आणून त्यांनी आमची मोडतोड केली आणि आमचा परपंच उद्ध्वस्त केला त्यांनी,
मोडतोड केली.
मग पर्याय जागा नसताना सगळं तुम्हाला
हा, हे मोडतोड केली.
मोडतोड केली त्यांनी.
मोडतोड केली. मग आता ग्रामपंचायतवाले हे काय कर
आता ग्रामपंचायत बोलाय कोण कोण सुद्धा गावातला माणूस उभा राहिला नाही आम्हाला.
आंदोलन काय बघ,
नाही.
मताई.
मागणी आहे. बाकीचं आम्हाला काय नको. आमच्या घरात तोडल्यात ती भरपाई आम्हाला पाहिजे.
आज रामानगरमध्ये बापूवाडी झोपडपट्टी बेकायदेशीररित्या पाडल्याबद्दल गेली चार ते पाच दिवस आवास न्याय आंदोलन रामानगर येथे चालू आहे. तत्पूर्वी काल आम्ही पलूस शहरच्या पाण्याच्या टाकीवर झोपडपट्टीमधील नागरिक घेऊन एक आंदोलन केलं व शासनाने आम्हाला आश्वासित केलं की आम्ही तुमच्या मागण्या तातडीने आम्ही पूर्ण करू. जी कारवाई झाली ती माणुसकीला काळीमा फासणारी होती. चाळीस ते पन्नास घरं बेघर झाली, त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त झाली, त्यांचं सामान उद्ध्वस्त झालं आणि ती घरं रस्त्यावर इथं आली. नाथपंथी डवरी समाज आणि इराणी समाज या दोन समाजातली माणसं या ठिकाणी गुन्ह्या गोविंदांना राहत होती. गेली साठ ते सत्तर वर्ष या ठिकाणी राहत होती. त्यांना रेशन कार्ड, आधार कार्ड मतदान कार्ड लोकशाहीतनं मतदान याद्यामध्ये त्यांची नाव आहेत, तरीसुद्धा आज एक न्यायासाठी वाट बघत बसलेली सर्व नागरिक इथं आहेत. आज या मायमाऊल्यांना आपल्या इज्जत लपवण्यासाठी आडोसासुद्धा इथं कुठं नाही. आणि आमची न्याया आम आमची एक न्याय मागायचा आहे शासनाकडं की शासनानं तातडीनं यांच्या बाबतीत विचार करावा आणि जी कारवाई बेकायदेशीर झालेली आहे त्या अधिकाऱ्यांच्यावर त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत. तसंच आम्ही जी काही मागणी केलेली आहे, आम्हाला जे काही कागदपत्रे हवी आहेत ती कागदपत्रे आम्हाला तातडीने मिळवून द्यावेत. त्यावर जे छत गेलं, ज्यांची लहान मुलं रस्त्यावर आली, पोरं जी शिकाय काय काय मुलं शिकायला आहेत, काय काय मुलं दहावीला बारावीला अशी आहेत, त्या मुलांना शिकण्यासाठी आज कुठलाही पर्याय उपलब्ध नाही. त्यांचं संसारोपयोगी साहित्य सगळं घेऊन आम्ही बाजारपेठ रामानगर इथं बसलेलो आहे. तरी लवकरात लवकर आम्हाला शासनाने या बाबतीत न्याय द्यावा.
सक्षम अधिकारी इथं जे काय आंदोलन बसलेलं आहे, ठिय्या आंदोलन, त्या आंदोलनाला सुद्धा भेट दिलेली नाही. काय इथले पोलीस प्रशासन असेल, पोलीस प्रशासन मी तर परवा कालच बोललोय, तर इथल्या पोलीस प्रशासनावर चारशे बावन्न अंतर्गत गुन्हा नोंद करा, कारण काय यांच्या घरावरती एक प्रकारचा दरोडाच त्यांनी टाकलेला आहे. काल तर परवा दिवशी जिल्ह्याचे क-, प्रति कलेक्टर म्हणजे प्रांत साहेब इथले, तर ते म्हणले हा विषय कोर्टामध्ये पेंडिंग आहे. जर विषय कोर्टामध्ये पेंडिंग असेल तर पोलीस प्रशासन कसं काय मिळालं? त्यामुळे परवा बी मी सांगितले यांच्यावर काय असेल ते गुन्हे यांच्यावर घालून काय असेल ते योग्य न्याय यांना मिळावा. या यांचं फक्त पुनर्वसन करा, यांना कुठं तर अन्न वस्त्र निवारा याची सुविधा करून द्या, तरी प्रशासन कुं-, त्या गेंधळ्याच्या काती, कातीप्रमाणे प्रशासन झालेलं आहे. जरी आमचं सरकार राज्यात केंद्रात जरी असलं तरी प्रशासनानं सुद्धा आमची दखल घेतलेली नाही की बाबा हे भाजपचे पदाधिकारी आहेत किंवा काय, तरी त्या प्रशासनाला जाग आलेला नाही. म्हणजे प्रशासन चाललंय कुणाच्या ह्याच्यावरती हे सुद्धा आम्ही भविष्यामध्ये हुडकून काढणार आहे.